नमस्कार मंडळी, मी Manish Shirodkar, Konkancha Manish YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत असा. तर बाहेर भरपूर पाऊस पडला, त्यामुळे आवाज तुमच्याकडे पोचता काय काय माहीत नाही, पण कोकणचा रायडर त्यांच्या घराकडे गौरी पूजन असतं दरवर्षी. तर आम्ही जातो तर पूजन करूच्यासाठी. तर कशा प्रकारे केलं जातं तर थोडक्यात तुमका सांगतोय. प्रत्येक घराची एक प्रथा असतं कोकणात आपल्या. तर हय कसा करतात त्यांच्या घराकडे तुमका दाखवते आणि त्यांच्या गणपतीचं पण आपण दर्शन घेऊया, कारण दोन गणपती असतो. तुम्ही दरवर्षी बघताय तर यंदा पण बघा, यंदा कसे बाप्पा होत, सुंदर सुंदर बाप्पा होत, मस्त होत बाप्पा. तर चला जाऊया आपण गणपती, सॉरी गौरी. चला आता गौरी पूजन करूच्यासाठी रायडरच्या घराकडे आम्ही इलो आणि रायडर आणि चालले बाहेर. हे क्या हो रहा है गाईस? आणि हे आपल्या कोकणच्या रायडरच्या या वर्षीचे दोन क्यूट बाप्पा तुम्ही बघू शकताय मंडळीनो. या वर्षी जरा थोडी ही मूर्ती वेगळी आहे आणि ही पण मूर्ती जरा वेगळी आहे, तुम्ही बघू शकता. आणि मस्त मूर्ती आहेत दोन्ही. ही जरा मूर्ती थोडी मोठी आहे त्यापेक्षा, नाही तर दरवर्षी कसं असायचा दोन्ही एक समान असायचे, पण यावर्षी थोडी किंचित लहान मोठी असा, तुम्ही बघू शकता. तर भजना मनान मनान मंडळी ना घसो बसलो. आणि ह्या हय गौरी पूजन केलेला असा तुम्ही असा काय काय असता अडे काय बघूया. हे असे बघा सुपले आणि त्याचे तांदूळ बिंदूळ भरून ओटी विटी काहीतरी असं भरतं, प्रथा असता दरवर्षी. आपणाक डिटेल काय माहीत नाही, पण तुमका एक प्रत्येक घरातली एक प्रथा आपल्या कोकणातली तुमच्यासमोर, म्हणजे आता मुंबईकर वगैरे असतात त्यांकाही गावना नाही, त्यामुळे आमका व्हिडिओ बनवचे लागतात आणि तुमका दाखवच्यासाठी. तर तुम्ही बघा आणि एन्जॉय करा ह्यो व्हिडिओ. बघू शकता अजून काय होऊक नाही पावसाचं. मंडळी आता बाप्पाचा पहिला आधी पाया पडून घेऊया, तुमका गौरी पूजन दाखवतो. गौरी पूजन एकच फक्त शब्द वेगळे आहेत, कारण मालवणी भाषा प्रत्येक वाद जरा कुडाळ केला वेगळी, सावंतवाडी केला वेगळी, थोडी थोडी वेगवेगळी असा. अशी मराठी भाषा पण वेगवेगळी असते. आपण हानूच्या जातो मा. चला चल.
तर अशा पद्धतीत आता देवीचं आगमन करूच्यासाठी, म्हणजे देवी घरात आणण्यासाठी येतात आणि संध्याकाळी 5च्या सुमारास देवीचा विसर्जन करतात गौरीचा, बघू शकता. तर यांच्या घरात वर्षानुवर्ष चाललेली ही अशी प्रथा, प्रत्येकांच्या घरात वेगवेगळी प्रथा असतात, म्हणजे कोकणात आपलं बघू शकता. तर यांच्या बाजू विहीर आहे ना, थंय विसर्जन करतात तुम्ही, हे बघा, होय असे विसर्जन करतात. थांब, काय बोलू. तर मंडळी बघताय तिकडे आजी आणि माझी आई देवीचं, तर देवीचं आगमन झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय असा. तर काय काय करूचा असता ता तुम्ही बघाच, मी तुमका सांगू शकणार नाही कारण मला प्रॉपर माहितीच नाही त्यामुळे, पण मी बघते दरवर्षी. थोडी थोडी घाई असता म्हणजे कसं असता दाखवते. हे चल भांडता काय. अरे माझ्यावर मारशील. नवीन ड्रोन बाळू मामाने आणलेला आहे भाड्याने, तर शिकता उडवच्यासाठी. ड्रोनची काय क्वालिटी एवढी खास नाही असा, असं काय माहीत नाही, पण बघूया. माका कॅप्चर करे ड्रोनमध्ये, तर एक ड्रोन शूट होणार असा. वर घे, अडे अडे घे, अडे घे. म्हणजे आरती आता सुरू होतलीच असा. आरती करून नंतर घरात गणपती कडे पण आरती करूची लागता. आता आरती सुरू झाली आहे. चला. तुझ गौरी कुमारा चंदनाची ओटी कुमकुम ते शोरा, हिरे जडता मुकुट शोभतो बरा, ऋणझुनती पुरे चरणी गागरिया, जय तू भक्तालाही पावस लावलाही, जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय ड्रोनची प्रॅक्टिस सुरू आहे, पण गणपतीच्या पाचव्या दिवशी येते.
12 महिने काम करूचा लागतं.
वर घे तरी. इकडे.
थांब थांब.
बाहेर ड्रोन उडवलं जातंय, बरं उडवलं.
ये.
नाही, ते सेटिंग काहीतरी करू होई.
नाही. कॅमेरा. हा? बरोबर आता इथं. नाही तर तसाच वाजवता असतो. अशा तऱ्हेने देवीचं आता आगमन झालेलं असा, बघू शकता तुम्ही. गोंधळ वाजवतो. देवीची आता पूजा झालेली असा, गौरीचं आगमन झालेलं असा घरात, तुम्ही बघू शकता. सगळेजण जमले आरतीक.
परत संध्याकाळी करूची आम्हाला. अगरबत्ती पेटवली. अरे एकान आहे दोन एकान ते
अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळ.
प्रकारे गौरी देवीचा आगमन झालेला असा कोकणचा रायडर यांच्या घराकडे. तर बघू शकताय, सालाबादप्रमाणे यांच्यानी जी प्रथा होती तशी केलेली असा आणि आता गाऱ्हाणा वगैरे घालतात. तर व्हिडिओ एवढोच, कारण आता आमचं पण आज विसर्जन आहे गणपती बाप्पाचं, कारण खूप लॉंग होतो, आपणाक थोडं वेळ पण नाही एडिट करू. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर Konkancha Manish YouTube चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये.